पुणे स्टेशनला जाण्यासाठी शास्त्रीनगर चौकात थांबलेल्या तरुणाला लिफ्ट देण्याच्या बहाणा करून त्याचे चौघांनी अपहरण केले. त्याला मारहाण करून लुबाडणाऱ्या टोळीला गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने अटक केली आहे. राहुल किसन सावंत, वयवर्ष एकोणीस, राहणार समर्थनगर खराडी, मूळ राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड. निशांत झुंबर बागुल, वयवर्ष एकवीस, राहणार चिखलठाण, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. महेश रामकिशन सोनटक्के, वयवर्ष वीस, राहणार खानदेवनगर, गीताई पार्क, लोहगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा चोरलेला मोबाईल आणि त्यांचे तीन मोबाईल तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट डिझायर कार आणि लोखंडी कोयता असा एकूण सात लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांचा एक साथीदार फरार आहे. याबाबत प्रेमजी पाटीदार, वयवर्ष बेचाळीस, राहणार नरपतगिरी चौक, सोमवारपेठ यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना तीस जानेवारी रोजी रात्री दहा ते एकतीस जानेवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. येरवडा येथील शास्त्रीनगर चौकात प्रेमजी पाटीदार हे तीस जानेवारी रोजी दहा वाजता थांबले होते. त्यांना एका पांढऱ्या रंगाच्या डिझायर कारमधील चौघांनी लिफ्ट देतो असे सांगून गाडीत घेतले. त्यांना बंड गार्डन परिसरात फिरवलं. त्यांना मारहाण करून मोबाईलवरील गुगल पेवरून अठरा हजार आठशे रुपये जबरदस्तीने ट्रान्सफर करून घेऊन मोबाईल काढून घेतला. त्यांना कारमधून सोडून ते पळून गेले होते. गुन्हे शाखेचे युनिट चारचे पथक चंदननगर परिसरात पेट्रोलिंग करत असताना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शास्त्रीनगर चौकात तरुणाला लुबाडणारे त्या गाडीसह खराडी येथील हॉटेल जत्रा येथे बसलेले आहेत. त्या माहितीची खात्री करून पोलिसांनी तेथे जाऊन तिघांना ताब्यात घेतले. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केल्यावर गुन्ह्याची कबुली दिली. तिघांना येरवडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.